हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आज आहे मनस्वीचा बड्डे. तर तेरा सप्टेंबरला तिचा बड्डे असतो आणि तो आम्ही कशा पद्धतीने साजरा करणार आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. कारण की बड्डे केक कापून नाही तर कोणाला काहीतरी गोष्टी देऊन आम्ही तिचा वाढदिवस साजरा करणार आहे. तर तुम्हाला पुढे दिसेलच आम्ही कशा पद्धतीने तिचा वाढदिवस साजरा केला. तर आम्ही चाललो आहे एका शाळेवरती.
बर्थडे गर्ल आली, तिचं नाव आहे मनस्वी मंगेश वाल्हेकर. मी मगाशी उल्लेख केला की मंगेश वाल्हेकर पण आपल्याकडे येऊन गेले होते. या सौ वाल्हेकर ताई, त्याच्यानंतर हे आपल्याकडे यापूर्वी पण येऊन गेले होते योगेश चिखले बरोबर, बरोबर आहे ना? यांच्या बरोबर येऊन गेले होते ना त्यांनी
कोण कोण ओळखतं आम्हाला? कोण कोण ओळखतं?
मागच्या वर्षी मागच्या वर्षी तुम्हाला अंकलिपी पण दिली होती.
मागच्या वर्षी आला होता ना.
त्याच्यानंतर पेन, पेन्सिल भरपूर साहित्य तुम्हाला दिलं होतं मागच्या वर्षी पण. दिलं होतं ना? दिलं होतं का नव्हतं? आज पण ते आले. ऍक्च्युली तिचा आज बर्थडे मनस्वीचा. मनस्वीचा ओवीचा एक तारखेला असतो, एकोणावीस तारखेला अन्वीचा असतो आणि आज तेरा सप्टेंबर तेरा सप्टेंबरला कोणाचा वाढदिवस आहे म्हणा? मनस्वी. आता आपले ते आपल्या विद्यालयात आले. आपण सर्वात अगोदर मनस्वीला मनस्वीचं स्वागत करू, नंतर तिला विश करू आणि मग तिच्या मम्मी पप्पांचं स्वागत करून आपण अंकलिपी वाटप करू. चालेल ना? तर मनस्वी ये इकडं. Be ready and start. Happy
Birthday to you. Happy birthday.
happy birthday to you, happy birthday dear
Wonderful
day. Hey, welcome म्हणा ना तुम्ही. Thank you म्हटली, परत एकदा म्हण thank you.
thank you बोल.
Very good. हे जे सर्व स्टुडंट आहे ना, हे तुमच्या तुमच्या सारख्या शाळेमध्ये शिकतात. फक्त ही जिल्हा परिषदेची शाळा आहे, है ना?
पण ही मुलं जास्त ऍक्टिव्ह आहे आमच्या मुलांपेक्षा, पण ही मुलं जास्त ऍक्टिव्ह आहे.
Let's go. मगाशी योगेश गप्पा मारताना मी म्हणत होतो, योगेश म्हणे संध्याकाळी तुम्ही ब- बसायला येत नाही. म्हटलं आम्ही अर्धा घरी गेल्यावर आम्ही अर्धा तास एकमेकाशी बोलत नाही. मॅडम पुढं सोफ्यावर असता आणि मी बेडवर असतो, डायरेक्टच बोलत नाही.
तर आम्ही घराजवळ राहायला आलोय.
मॅडम माझ्याशी कधी बोलता माहिती का? सायंकाळी भाजी काय करायची तिथून पुढे सुरुवात होते संवाद आमचा. तर तात्पर्य मी योगेशला सांगितलं, म्हटलं सोपं नाही, एका दिवसात उभं नाही राहिलं. योगेशला पण माहिती आहे, तुम्हाला पण यातली बरीच गोष्ट माहिती आहे की नाशिकमध्ये काम करणं सोपं, ग्रामीणला काम करणं अवघड आहे. आणि सत्याऐंशी महिने आम्हाला इथं पूर्ण झाले. औपचारिक गप्पांमध्ये मी यांना पण फोनवरनं सांगितलं का कदाचित हे शैक्षणिक संकुल थोड्याच दिवसामध्ये आम्हाला चौघांना पण आमच्या शासन आदेश आम्हाला पाळावा लागेल. कोणत्याही क्षणी आमचे आदेश येऊ शकतात. ऑनलाईन आदेश रिलीज झाले, फक्त ऑफलाईन आदेश जे ते आदेश येऊ शकतात. आणि जाता जाता सुद्धा आमच्या आजी ज्या ग्रामपालिकेच्या सदस्य आहेत, आजी तुम्हाला सांगतो, जाता जाता सुद्धा योगेश शंभर वेळा दिला आपल्याला. आणि आता या मनस्वीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मंगेश वालेकर यांनी ही अंकलिपी जी आहे होलसेलमध्ये पंचवीस रुपयाला मिळेल, लक्षात घ्या. ही तारा चौधरीची अंकलिपी. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलो की ही अंकलिपी जो पूर्ण करेल किंवा वाचन लेखन करेल त्याला वाचन लेखन आणि गणन याच्यात काहीच अडचण येणार नाही. आणि आपण का मागतो मगाशी मी विचारलं, पण आता परत ते आले, कारण देणारे कोण आहे आता? मंगेश वालेकर, वालेकर ताई आणि मनस्वी. मनस्वी पण देणार आहे तुम्हाला. ही कोणत्या वर्गासाठी मागितली आपण?
देवांश
व्हेरी गुड,
देवांश देवांश.
देवांश. अरे वा वा वा. हा, आपण पहिली दुसरीलाच हे का मागतो? कोण सांगता आता? अगदी बरोबर. त्यांना वाचन लेखन हा ह्या अंकलिपीमध्ये, तारा चौधरींच्या अंकलिपीमध्ये भरपूर बेसिक पॉइंट आहे. आणि ते जे मुळाक्षरापासून सुरुवात कशी असते, साधे शब्द, काण्याचे शब्द, वेलांटीचे शब्द, उकाराचे शब्द, असे शब्द करत करत आणि छोटे छोटे धडे देत देत अशा प्रकारे आपण वाचनाला सुरुवात करतो. म्हणून पहिली आणि दुसरीला कंपल्सरी, आणि तिसरीला पण माझ्या वर्गात उरल्यानंतर आम्हाला पण द्या, आम्हाला दोन चार मुलांना फार गरज आहे. पहिली दुसरी ते दोन्ही वर्ग शिक्षिकांना जाता जाता सांगतो, अजून आपलेच वर्ग आहे. तुमची मानसिकता जरी ढळली असली मालपुरे सरांची तुमची, माझी काय ढळली नाही अजून, मी अजून स्थिर आहे. मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत काम करायचंय, आपण ते करणार आहोत. आणि तुम्हाला हे दिसतही असेल की आपण वास्तविक मी योग म्हणू शकत होतो, मंगेशजींनाही म्हणू शकत होतो, योगेशला तर काय आता वाचायचं त्याला मग सांगू शकत होतो, थांब योगेश आता नको येऊ, पुढे आपण नवीन ठिकाणी नवीन मला माझं जरा इम्प्रेशन पडेल. पण मी तसा काही हेतू ठेवला नाही आजी. मी मला खात्री या गोष्टींची की हे जे दान देतात किंवा हे जे मिळतं आपल्याला योगदान त्यांचं, हे योगेश म्हटलं की योग्य ठिकाणी मिळतं, योग्य ठिकाणी जात आहे, याची गरज आहे आपल्याला. मी सहज योगेशला म्हटलं, योगेश शाळा उघडून आता पंधरा जून झालाय, त्यांचं दप्तर चेक कर, एकही वही पालकांनी घेतलेली नाही. पुस्तकं तर शासन देतं, गणवेश शासन देतं, बूट सॉक्स आम्ही देतो. आता तुम्ही येण्याच्या अगोदर त्यांना मध्यान्ह भोजन आजीबाईंनी आणि आमच्या वहिनी जयश्री वहिनी बाबा पाठीमा आता घासत होत्या त्या ती पातीलं, ते सगळं प्रोव्हाइड करतो आम्ही आणि म्हणून त्यांची सगळी उपस्थिती टिकून गेली. आणि हे काहीच दिलं नाही तर मग आम आम्हाला मोठा यक्ष प्रश्न म्हणतो की यांची गुणवत्ता कशी हे करायची. आता खरं म्हणजे वेळ कमी आहे. आमचा तिसरीचा वर्ग मागाशीच योगेश तुझ्या समोर प्रेझेंटेशन करायला तयार होता, पुस्तक घेऊन आलो ते बाहेर. मी म्हटलं त्याला वेळ, म्हटलं त्या दोघींना पण पुढे जायचंय आणि वेळ कमी आहे, आपण पुढच्या वेळेला प्रेझेंटेशन करू. वासाची किंमत ही आमचा जो पाठ आहे त्याचं नाट्यकरणाच्या सादरीकरणासाठी आमचे दोन गट रेडी ॲक्च्युली, बरोबर ना? तेव्हा ती आमची ती वाटाणे पण रेडी तयार आहे. असो, आपण या ठिकाणी पुन्हा एकदा हे जे आपल्याला म्हणजे शेवटी दातृत्व हा सुद्धा एक गुण असावा लागतो. माणूस पैशाने किती श्रीमंत आहे याच्यापेक्षा तो मनाने किती श्रीमंत आहे, विचाराने किती श्रीमंत आहे याच्यावर अवलंबून असतं जीवन.
बस बस ना, बस इथं.
आणि वैचारिक उंची ज्याची मोठी तो आयुष्यातली कोणतीही उंची गाठू शकतो, तो आयुष्याची कोणती उंची गाठू शकतो.
अगं बस, का बरं? बस इथं बस, बस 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 बस.
मी सुद्धा, मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की मी सुद्धा ग्रामीण भागातून, शेतकऱ्याचा मुलगा आहे, ग्रामीण भागातून पुढे आलो. मला स्वप्नात वाटलं नव्हतं मी नाशिकला सेटल होईल. मला स्वप्नात वाटलं नव्हतं मी सोळा पंच्याहत्तरच्या फोर व्हीलरमध्ये फिरत, हे स्वप्न पण पाहिलं नव्हतं मी योगेश. वैचारिक उंची माणसाची जेव्हा मोठी असते ना तेव्हा माणूस आपोआप प्रवाहाने पुढे जातो. आणि ही वैचारिक उंची मोठी असणारी हे दोन व्यक्तिमत्व आहे, त्याच्यात मंगेशजी वालेकर आहे, त्याच्यात आमचे योगेशजी तिटमे. तर त्यांचं सुद्धा दोघांचं मनापासून स्वागत करतो. मग मी योगेशचं स्वागत केलं.
Thank you.
मी परत एकदा मंगेशजींना विनंती करतो की आपण पुढे या आमच्या विद्यालयाच्या वतीनं मालपुरे सरांकडे द्या.
Yes, जा.
खेळायचे का? Ready for claps, claps go. यानंतर त्यांच्या समेत त्यांच्या समेत त्यांच्या सौभाग्यवती अर्थात मनस्वीची मम्मी हा आणि देवांची पण मम्मी आहे ना, कसं बसलाय तो आमच्या मुलांमध्ये. त्यांना किती किती मॅच होता ही मुलं शहरात शिकतात हे, पण लगेच गोदानगरच्या मुलांची मॅच झाली लगेच. बस काय पाहिजे,
इकडं पहा.
क्लॅप्स गो.
एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्ण पिंगाक्षं गजवक्र चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठ विकमेच सप्तम विघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तथाशकं नमो भाचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादश गणपती द्वादश तु गजाननं द्वादशाति नामानि त्रिसंगे पठे नरं विघ्न तस्य सर्वसिद्धी कल्पभू विद्याती लभते विद्या धनाती लभते धनं पुत्राती लभते पुत्रा मोक्षाती लभते गती.
नाच
जपेत गणपती स्तोत्र षड्भिमास फल लभेत सर्व सिद्धीचा लभते नाथ संशय.
खाल्लं
अष्टब्रह्मदेवेच लिखित्वा या समर्पद तस्य विद्या भये सर्व गणेशस्य प्रसादता.
प्रसाद होता.
इति श्री नारद पुराणे संकटनाशम श्री गणेश स्तोत्र संपूर्ण महा.
संस्कृतमध्ये तिने एवढं मुख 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 मुखोद्गत म्हणजे पाठांतर केलंय संस्कृत. ही संस्कृतमधनं बोलत होती सगळं संस्कृतमध्ये. तिचं पाठांतर बघ किती स्ट्रॉंग आहे. पाठांतर करायला पण काय लागते? बुद्धिमत्ता लागते, बरोबर आहे ना? Very good. पुन्हा एकदा क्लॅप्स गो. आता काय करू, प्रत्येक वर्गात दोन दोन मुलं या, त्यांच्या हस्ते आपण तुम्हाला अंकलिपी देऊ. खास करून पहिलीची मुलं बोलवा मॅडम, पहिली दुसरी.
रोज रोज तिथं जाऊ.
चला दुसरी मुली, मुलं मुलं पण या ना.
ये मनस्वी. दुसरीचे दोन जणी या फक्त, दुसरीच्या दोन जणी या. देव त्यांच्या
जात.
शूटिंग आहे का का फोटो घे?
हो, शूटिंग शूटिंग फोटो पण त्याच्यात येऊन जाते.
हो.
हा, त्याच्यात ब्लर होईल सगळं.
हो, फोटो येऊन जातात का नंतर? मी शूटिंगच घेऊन टाकतो.
चला क्लॅप गो.
अय कृष्णा.
हं, काही अडचण.
बाय बाय सगळ्यांना. तर ही आहे आमची बर्थडे गर्ल. मस्त वाटलं का बर्थडे सेलिब्रेशन करून?
हो,
तिथल्या मुलांना भेटून कसं वाटलं?
छान.
आमचा देवांश तर पूर्ण रमून गेला होता, कारण की देवांशला खूप आवडलं तिथं. तो मस्त विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बसलेला होता. देवांश, तुला कसं वाटलं शाळेत जाऊन? कसं वाटलं? छान. तर देवांशला देखील छान वाटलं आणि देवांश तिथून म्हणजे फुल रमून गेला होता आणि यायचं का घरी तर नाही बोलला, तर छान रमून गेला आणि मुलांना पण छान वाटलं, मनस्वीला पण स्पेशली छान वाटलं.
छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं ते? आम्ही कसं फक्त म्हणजे फुल नाही, फुलाची पाकळीच देऊ शकलो, परंतु जे दिलंय ते खूप छान वाटलं आम्हाला. कसं वाटलं तुम्हाला पण?
खूप छान वाटलं. हा अनुभव पण खूप छान होता. मागच्या वर्षी आम्ही याच ठिकाणी अं, मनूचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला होता. तिथे पण आम्ही त्यावेळेस आम्ही अं, अं, काय काय ग अं, पाणी बॉटल दिल्या होत्या त्यावेळेस.
पाणी बॉटल.
आणि यावेळेस आम्ही अंकलिपी म्हणून दिलेलं आहे. तिथले जे सुटके सर आहेत त्यांना विचारूनच आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलं मुलांना. पण त्यांच्या अं, जो चेहऱ्यावर आनंद जो होता ना तो अप्रतिम होता.
खूप छान, खूप छान.
त्यांना खूप छान वाटतं आणि बाहेरचे जण येतात, अशा काही गोष्टी त्यांना देतात ना, त्यांना खूप छान वाटतं. आणि उलट आम्ही पण त्यांना सांगतो, तुमचा अभ्यास करा, तुम्हाला काही गोष्टी लागल्या तर आम्ही अशाच मार् मार्फत तुम्हाला काही ना काही देत राहू.
हम्म कारण की आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आपण तर प्रयत्न करणारच आहे, परंतु तिथं आहे ना अविरत कार्यरत असलेले सुडके सर, म्हणजे ते एवढं त्या शाळेसाठी करतात, खूप छान वाटतं. म्हणजे आत्तापर्यंतचे जे प्रिन्सिपल एवढं कोणी करत नसेल, पण सुडके सर त्या विद्यार्थ्यांसाठी खूप काय करतात. म्हणजे त्यांना पाटी पेन्सिलपासून पूर्ण सगळे सर बघ बघत असतात त्यांच्या सगळं.
हो, पाटी पेन्सिल. उलट तर लास्ट याच्यामध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही औषधं गोळ्या सुद्धा ठेवतो, कारण की त्यांच्या आईवडिलांकडं औषधं गोळ्या द्यायला सुद्धा काही नसतं.
हो
तर अशा वेळेस ते सुद्धा त्यांच्या ड्रावरमध्ये वगैरे ठेवत राहतात.
हो, म्हणून सर सगळं बघतात.
काही इमर्जन्सी काय वाटलं तर लगेच तिथल्या तिथं ते लगेच देऊन टाकतात. म्हणजे एवढं ते त्यांची का मुलांची काळजी देखील घेत असतात असं आहे.
खूप छान काळजी घेता. आणि मी बघितलंय म्हणजे आपण म्हणजे म्हणतो ना महानगरपालिकेच्या शाळा किंवा गव्हर्मेंट स्कूल खूप सुंदर स्कूल आहे, म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा मागे पाडतील एवढे त्यांचे विद्यार्थ्यांच्या ॲक्टिव्हिटी आहे. माझ्याकडून चुकून मागं मी व्हिडिओ नाही केला आणि आता आहे ना खूप लवकर म्हणजे आम्हाला उशीर झाला होता येण्यासाठी, मग जास्त काय आम्ही शूट केलं नाही, परंतु जेवढा कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झाला आणि विद्यार्थ्यांना देखील छान वाटला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून पण खूप आम्हाला आनंद झाला. तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.